देशातील प्रत्येक नागरिक स्वतःचा व कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी काही ना काही काम करत असतो. म्हणजेच प्रत्येकजण हा एक प्रकारचा कामगारच आहे. काही लोक स्वतःचा व्यवसाय सुरू करून काम करतात, तर काही लोक इतरांच्या व्यवसायात किंवा कारखान्यात काम करून उदरनिर्वाह करतात. एक कामगार म्हणून आज आपल्याला भरपूर सोयी आणि सवलती मिळत असतात. म्हणजेच योग्य वेतन, विविध रजा, दिवाळीच्या सुट्ट्या, आजारीपणाच्या सुट्ट्या, भविष्य निर्वाह निधी, विमा अशा बऱ्याच सवलती आहेत. परंतु या सवलती किंवा सुविधा कशा मिळाल्या, या मिळण्यामागे काय कारणे होती, त्या मिळवून देण्यासाठी कोणाचे योगदान होते, हे कोणत्याच गोष्टी आपल्याला कदाचित माहिती नसतीलच. याच गोष्टींची माहिती आज आपण मिळवूया. आज 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कामगार दिनाच्या शुभेच्छा देत असताना एक महान व्यक्तीची आज इथे प्रामुख्याने आठवण होते. ती म्हणजे अशी व्यक्ती की ज्याने कामगारांचे प्रश्न, त्यांची परिस्थिती, समस्या, व्यथा जवळून बघितल्या होत्या आणि हे प्रश्न किंवा समस्या सोडवण्यासाठी आणि कामगारांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नेहमी लढा दिला व कामगारांना न्याय मिळवून दिला. आणि ती व्यक्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कामगारांविषयी भूमिका कशी होती, हे नेमके काय योगदान होते, त्यांनी कामगारांसाठी काय दिले, हे आपण पुढे बघूया. 19व्या उत्तरार्धात, शतकाच्या उत्तरार्धात आधुनिक कामगार वर्ग उदयास आला. भारतामध्ये जसजसा औद्योगिक विकास होत गेला तसतसे नवीन नवीन यंत्रांचा वापर सुद्धा वाढू लागला. त्याचप्रमाणे कामगार संख्या सुद्धा वाढू लागली. त्या काळात पाहिजे तेवढे प्रभावी कामगार कायदे अस्तित्वात नव्हते. त्यामुळे कामगार आणि मालक, भांडवलदार यांच्याकडून कामगारांचे शोषण होऊ लागलं. कारखाना मालकांच्या स्वार्थी वृत्तीमुळे कामगार आणि मालक यांच्यात भांडण, तंटे, वाद होऊ लागले. औद्योगिक विकासामुळे खेड्यातील लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात शहरात येऊ लागले होते. त्यामुळे कामगारांची संख्या वाढली. मुबलक प्रमाणात कामगार मिळू लागले. त्यामुळे कामगारांची किंमत सुद्धा कमी झाली. कारखाना मालक यांच्या लक्षात आलं की यंत्रसामग्री बिघडली की दुरुस्तीसाठी खर्च करावा लागतो, परंतु कामगाराला इजा झाली तर ते अपंग होतील. त्याऐवजी आपण दुसरा मजूर नेमू शकतो, त्यात खर्चही करण्याची गरज नाही. अशा प्रवृत्तीमुळे कारखानदार अधिक श्रीमंत होत गेला, तर कामगार वर्गाची अजून दयनीय अवस्था झाली होती.
काम करताना कामगाराला अपघात झाला तर त्या कामगाराला विमा मिळत नव्हता, तशी सोय नव्हती, आरोग्यविषयक सुविधा नव्हत्या, विश्रांतीगृह नव्हती, उपहारगृह नव्हती, कल्याणकारी योजना नव्हत्या, पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, कामाचे तास निश्चित नव्हते, ज्यादा श्रमाचा मोबदला दिला जात नव्हता. 8 पर्यंत कामगारांना दररोज 15 ते 16 तास काम करावे लागायचे. कारखान्यात सुद्धा अपुरी जागा, यंत्रसामग्री, सुरक्षितता नव्हती, स्वच्छता नाही, प्रदूषण अशा प्रकारचे वातावरण कारखान्याचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार कल्याणाचा मार्ग खऱ्या अर्थाने मोकळा केला असे म्हणता येईल, कारण कामगारांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देऊन अन्यायाला वाचा फोडली आणि मागच्या कामगारांना खरा न्याय मिळवून दिला. त्यांच्या मागचे कार्यही महत्त्वाचे आहे. खेडेगावातून शहरात येणाऱ्या कामगारांची संख्या वाढत होती. यामध्ये दलित, आदिवासी आणि मागास समाजातील लोक जास्त होते. त्यातही कारखान्यात कामगाराला कामावर घेताना स्पृश्य अस्पृश्य भेदभाव तर होताच. जरी कामावर घेतले तरी अन्यायकारक वागणूक कामगाराला दिली जात होती. तेव्हा कामगारांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एखादी कामगारांची संघटना असावी असे बाबासाहेबांना वाटत होते. 1934 सालापासून बाबासाहेब म्युनिसिपल कामगार संघात सामील झाले आणि मुंबई महापालिकेच्या कामगारांच्या प्रश्नात त्यांनी स्वतः लक्ष घातले. आंबेडकरांना कामगारांविषयी आपुलकी व तळमळ होतीच, म्हणून कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी बाबासाहेबांनी 15 ऑगस्ट 1936ला स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. बाबासाहेबांनी हा पक्ष केवळ मजूर कामगार कष्टकरी वर्गाच्या कल्याणासाठी स्थापना केला होता, म्हणून त्यांनी पक्षाच्या नावातच मजूर हा शब्द प्रयोग केला. त्यांचे असे म्हणणे होते की कामगार हा शब्द खूप व्यापक आहे. यात जात, धर्म, वंश, लिंग हे सर्व वर्ग आहेतच, म्हणजेच मजूर या वर्गात सर्वच कामगार आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 जुलै 1942 रोजी मजूर मंत्री म्हणून सूत्र हातात घेतली. 1942 ते 1946 या कालावधीत ते या पदावर कार्यरत होते. या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या हितसंबंधांचे संरक्षक व उद्धारक ठरले. बाबासाहेबांनी कामगारांचे प्रश्न, अडचणी, व्यथा व परिस्थिती जवळून पाहिली होती, त्यामुळे कामगारांविषयी त्यांना जाणीव होती.
कामगार व मालक यांच्यामध्ये नेहमी वाद भांडण होत होते, त्यामुळे ताणतणाव वाढायचा. कामगार आणि मालक या दोघांमधील ताणतणाव कमी करण्यासाठी आपापसात चर्चा होणे गरजेचे आहे, त्यासाठी एखादी परिषद असावी असा विचार प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला व त्यांनी मालक, कामगार व इंडियन काउन्सिल लेबर यांनी एकत्र येऊन चर्चा करावी व आपापसातील मतभेद दूर करून चांगले वातावरण करण्यासाठी प्रयत्न करावे असे सांगितले व त्रिपक्ष कामगार परिषद स्थापना केली. बाबासाहेबांनी कामगार युनियनच्या बाबतीत धोरण ठेवताना किंवा धोरण ठरवताना मालकाने कामगारांच्या युनियनला मान्यता दिली पाहिजे, योग्य पूर्तता केली पाहिजे आणि जर मालक मान्यता देत नसेल तर अशा कारखानदारांवर दंडनीय गुन्हा दाखल केला जावा अशा प्रकारचे विधेयक मांडून कामगार कल्याणाचे महत्त्वाचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. 1 नोव्हेंबर 1944 रोजी कारखाना कायद्यांमध्ये अनेक दुरुस्त्या करण्यात आल्या. त्या प्रामुख्याने महागाई भत्त्यात वाढ करणे, ज्यादा कामाचा योग्य मोबदला देणे, कारखाना बंद झाल्यास कामगारांचे नुकसान झाल्यास कामगारांना नुकसान भरपाई देणे, कामगारांना न्यायालयाच्या परवानगीशिवाय कामावरून काढून टाकू नये, आजारपण, अपघात किंवा अधिकृत रजा 90 दिवस कराव्यात. त्यातच कामगारांविषयी महत्त्वाचे म्हणजे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज सेवा योजक कार्यालयाची स्थापना करणे होय. बाबासाहेब आंबेडकरांनी मजुरांसाठी कामाचे तास, भविष्य निर्वाह निधी, आरोग्यविषयक विमा, मालकाची जबाबदारी, नुकसान भरपाई अशा महत्त्वपूर्ण बाबी कायद्यात आणल्या. भारत स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेब कायदेमंत्री झाले होते. तेव्हा कामगारांच्या कल्याणासाठी अनेक कायदे त्यांनी केले. संप, टाळेबंदी, भांडण, कोर्ट कचेऱ्या या कोणत्याही मार्गातून कामगार व मालक यांच्यातील वाद संपणार नाही. तेव्हा यासाठी 1947 मध्ये औद्योगिक कलह कायदा आणला. या कायद्याचा मुख्य उद्देशच हा होता की कामगार व मालक यांच्यातील वाद शांततेने व विचारविनिमय करूनच सोडवावा यावा. 1948 साली कारखाना कायदा करण्यात आला. तसेच त्याच वर्षी किमान वेतन कायदा हा सुद्धा मजुरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा कायदा केला की ज्यानुसार शासनाने ठरवून दिलेले किमान वेतन मजुरांना मिळाले पाहिजे, यापेक्षा कमी वेतन देऊ नये असे बंधन कारखान्यावरती किंवा व्यवसाय संघटनेवरती घालण्यात आले. त्याचप्रमाणे कामगारांच्या जीवनात सुरक्षितता मिळावी किंवा काम करताना अपघात झाला किंवा अपंगत्व आले तर त्यासाठी उपाय म्हणून 1948 मध्ये कर्मचारी राज्य विमा कायदा निर्माण केला. यासारखे अनेक कायदे व मजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक शिफारसी प्रत्यक्ष कायद्यात उतरवल्या. स्त्री कामगारांना न्याय. मजूर मंत्री असताना खाणीमध्ये काम करणाऱ्या स्त्री कामगारांना बाळंतपणासाठी पूर्वीच्या 4 आठवड्याच्या काळात प्रसूती भत्ता मिळवण्याचा हक्क मिळाला. स्त्रियांना सुद्धा पुरुषाने एवढाच पगार मिळवण्याचा हक्क दिला. प्रसूतीनंतर 4 आठवडे विश्रांती व मोबदला सुद्धा मिळवण्याचा हक्क आंबेडकरांनी स्त्रियांना दिला. आज आपण बघतो की महिलेला प्रसूतीसाठी पगारी सुट्ट्या मिळतात. आपल्यासोबत काम करणाऱ्या महिलेला आपल्या एवढाच पगार मिळतो. ही बाबासाहेबांचीच पुण्याई आहे समस्त स्त्रियांवरती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कामगारांसाठी काही निवडक कार्य. बाबासाहेब आंबेडकरांवर देशाची राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी आली होती. तेव्हा कामगारांच्या अनेक प्रश्नांचा खोलवर अभ्यास करून कामगारांसाठी समान संधीचा आणि समानतेचा विचार संविधानात मांडला. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या योग्यतेनुसार आणि गुणांनुसार व कार्यानुसार योग्य तो मोबदला मिळालाच पाहिजे अशी योजना घटनेत केली. कष्टकरी, मजूर, शोषित पीडित समाजाच्या उद्धारासाठी राज्यघटनेत योग्य ते कायदे केले आहेत. भांडवलदार आणि श्रीमंत यांना भेदभावाची वर्तणूक करण्यापासून रोखण्याचे अतिशय महत्त्वाचे व अवघड काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या कायद्यानुसार केले आहे. समस्त कामगार, शेतकरी, शोषित पीडित, विद्यार्थी अशा सर्वांनाच बाबासाहेब आंबेडकर यांनी कायद्याच्या माध्यमातून संरक्षण दिले आहे. यामुळे आजच्या या कामगार दिनानिमित्त महामानवास अभिवादन करावे असे प्रत्येकाला वाटल्याशिवाय राहणार नाही. आपण करत असलेल्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करणे आणि एकमेकांना पुढे घेऊन जाणे हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खरे अभिवादन असेल. धन्यवाद.